नमस्कार, shubha's cooking stopमध्ये सर्वांचे स्वागत. आषाढ महिना आहे आणि मीही आषाढ तळत आहे. काहीतरी पौष्टिक बनवावं याचा विचार करून मी या कापण्या बनवलेल्या आहेत. खूप कमी वेळ होता म्हणून या कापण्या बनवायच्या मी ठरवलेल्या आहेत. तर कापण्यांसाठी इथे मी 1.5 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, अर्धी वाटी डाळीचे पीठ, 0.75 वाटी गूळ, जायफळ, खसखस आणि वेलची पूड. गुळाचा पदार्थ आहे तर यामध्ये जायफळ छान लागते. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. 0.75 वाटी गूळ आपण घेतलेला आहे. आपण किसूनही घेऊ शकतो, पण इथे मी खडे घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला 0.75 वाटी पाणी घालायचे आहे. जेवढ्यास तेवढेच पाणी आपण घ्यायचे आहे. आता हा गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. 10 मिनटं असाच ठेवला तर तो मऊ होतो आणि त्यानंतर आपण तो गरम करायला ठेवलेला आहे. फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे, त्याचा पाक आपल्याला करायचा नाही. या ठिकाणी जर आपण गूळ किसून घेतला तर अगदी 5च मिनिटांमध्ये तो विरघळतो, पण मी खडे असलेला गूळ घेतल्यामुळे तो विरघळायला थोडासा वेळ लागणार आहे. मी घेतलेला गूळ हा गोड आहे, साखर मिश्रित गूळ मिळतो त्या पद्धतीचा, त्यामुळे या ठिकाणी मी गूळ थोडासा कमी घेतलेला आहे. चवीनुसार तुम्ही याची क्वांटिटी म्हणजेच थोडासा गूळ आपण चढ घेतला तरीही चालेल. तुम्ही बघू शकता आता गूळ पूर्णतः विरघळलेला आहे, तर आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला गार करायला ठेवायचे आहे. पूर्णतः गार झालेले मिश्रण आपल्याला गरजेचे आहे. आता आपण कोरडे जिन्नस तयार करू. मगाशी सांगितल्या पद्धतीने आपल्याला 1.5 वाटी गव्हाचे पीठ चाळून घ्यायचे आहे. गव्हाच्या पिठाचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. इथे आपण 1.5 वाटी घेतलेले आहे. यामध्येच आपल्याला डाळीचे पीठ घालायचे आहे. 1.5 वाटी गव्हाच्या पिठाला आपल्याला 1.5 वाटी डाळीचे पीठ लागणार आहे. चवीनुसार मीठ आपण यामध्ये घालायचे आहे. गुळाचा पदार्थ असल्यामुळे यामध्ये मीठ चांगले लागते. यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे. मी ही तयार करून ठेवलेली वेलची पूड घालत आहे. याऐवजी तुम्ही ताजी वेलची पूडसुद्धा घालू शकता.
आता हे जिन्नस कोरडेच आपण एकत्रित मिक्स करायचे आहेत. यामध्ये आता आपल्याला मोहन घालायचे आहे. इथे मी तूप घेतलेले आहे. 2 मोठे चमचे तूप आपण कडकडीत गरम करून यावरती घालायचे आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. तेल चांगले गरम झाल्यानंतर मगच पिठात आपण घालायचे आहे. हाताने हे सर्व तेल किंवा तूप हे पिठाला आपण लावून घेऊ. तेल किंवा तूप आपण ज्या वेळेला यावरती घालतो तेव्हा आपल्या कापण्या या खुसखुशीत होतात आणि आपल्याला खुसखुशीत अशा कापण्या बनवायच्या आहेत म्हणून आपण मोहन घातलेले आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पीठ गोळा होत आहे, इतपत मोहन आपल्याला गरजेचे आहे. आता यामध्ये आपल्याला खसखस घालायची आहे. खसखस आपण कच्चीच यामध्ये घालणार आहे. जर खमंगपणा हवा असेल तर तुम्ही थोडीशी भाजून यामध्ये घातली तरीही चालेल. याबरोबरच मी इथे जायफळ घालणार आहे. जायफळ गुळाच्या पदार्थांमध्ये घातल्यामुळे चांगल्या प्रकारे त्याचा स्वाद लागतो आणि पदार्थ चविष्ट तयार होतो. या पिठाला आपण मिक्स करून घेऊ. आपले गुळाचे मिश्रण आता थंड झालेले आहे. थोडे थोडे करून आपण ते या पिठात घालायचे आहे. मळत असताना हात चिकट होईल, त्यामुळे चमच्याने आपण थोडेसे मळून घेऊ. आणखी थोडे मिश्रण आपण यामध्ये घालणार आहे. आपण जे माप घेतलेले आहे पाऊण वाटी गुळाला पाऊण वाटी पाणी, ह्याचं जे मिश्रण आहे ते पूर्ण आपल्याला या बॅटरमध्ये लागणार आहे. आता हातानेच आपण हे चिकट झालेले मिश्रण मळून घेऊ. पुरीचा गोळा मळतो त्या पद्धतीनं आपल्याला हे मिश्रण मळायचे आहे. जसजसं आपण मळू तसतसे हे मिश्रण पाणी सोक करत जाईल आणि आत्ता जरी पातळ वाटत असले तरी थोड्या वेळाने हे मिश्रण घट्ट होईल. जर हे मिश्रण जास्तच पातळ वाटले तर गव्हाचे पीठ किंवा थोडेसे डाळीचे पीठसुद्धा आपण यामध्ये वाढवू शकतो.
हे मिश्रण आपल्याला साधारण 10 मिनटं झाकून ठेवायचे आहे. थोडासा तेलाचा हात लावून आपण हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता अजिबात चिकटपणा राहिलेला नाही आणि मिश्रण घट्टसुद्धा झालेले आहे. याचा हा आपण मोठा गोळा तयार केलेला आहे. त्याच्या आधी बारीक बारीक गोळे करून आपण कापण्या करू शकतो किंवा याचे मी 2 भाग करणार आहे. जसजसा वेळ जाईल तसा गोळा घट्ट होत जातोय. आता आपण याच्या कापण्या लाटणार आहे. 2 भाग केलेले आहेत मी. काहीही तेल किंवा पीठ न लावता आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. गोळा घट्ट आहे त्यामुळे लाटत असताना थोडा जोर लावावा लागतो, पण पीठ किंवा तेल न लावता असाच हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. कापण्यांची लाटी तयार आहे. तुम्ही बघू शकता थोडासा जोर लावून आपल्याला ही लाटावी लागते. आता याच्या कापण्या आपण कापून घेणार आहे. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये या कापण्या आपण कापून घ्यायच्या आहेत. 2 पद्धतीने आपण या कापण्या करू शकतो. पहिली पद्धत म्हणजे पातळ अशी ही कापणी तयार करायची. जर कापण्या या पातळ असल्या तर त्या कुटकुटीत होतात आणि जर आपल्याला कुटकुटीत कापण्या नको हव्या असतील तर त्या आपण थोड्याशा जाडसर लाटायच्या आहेत, जेणेकरून त्या कुटकुटीत न होता खुसखुशीत तयार होतील. या पद्धतीने आपण सर्व कापण्या कापून घेऊ. कोणत्याही प्रकारे तेल किंवा तुपाचा वापर न करता हे पीठ आपण लाटून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता कापण्या सहज निघत आहेत आणि अतिशय पातळ अशी ही कापणी आपण तयार केलेली आहे. सर्वप्रथम आपण सर्व कापण्या एका डिशमध्ये काढून घेऊ. लागतील तशा त्या आपण तळणार आहे. या कापण्या तळण्यासाठी तेल आपण मध्यम आचेवर ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता तेल तापलेले आहे. एक एक कापणी आपल्याला यामध्ये सोडायची आहे. गुळाचा पदार्थ असल्यामुळे कापण्या एकामेकाला चिकटतात, पण एक एक सोडल्यामुळे त्या छान फुगतात. तुम्ही बघू शकता पातळ अशी ही कापणी आपण तयार केलेली आहे आणि ती मंद आचेवरती आपल्याला तळून घ्यायची आहे.
गूळ असल्यामुळे कापण्यांचा रंग थोडासा डार्क येतो, त्यामुळे सतत हलवत ठेवून आपल्याला पूर्णतः या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी मंद आचेवरती आपण या कापण्या तळून घेतलेल्या आहेत. रंग अतिशय डार्क न काढता गोल्डन कलरमध्ये आपल्याला या कापण्या काढून घ्यायच्या आहेत. थोड्या वेळाने आपोआपच या कापण्यांचा रंग डार्क होतो. आत्ता या कापण्या मऊ दिसतात, पण गार झाल्यानंतर या कुटकुटीत तयार होतात. त्या थोड्याशा पसरूनच आपल्याला प्लेटमध्ये काढायच्या आहेत. या पद्धतीने सगळ्या कापण्या आपण तळून घेऊ. गार झाल्यानंतर या कापण्या आपल्या तयार आहेत. पातळ अशा ह्या कापण्या आपण तयार केल्या आहेत. खुसखुशीत आणि पोकळ अशा या तयार झालेल्या आहेत. मुलांच्या छोट्या भुकेसाठी काहीतरी गोड पदार्थ झटपट करायचा झाला तर ही रेसिपी अतिशय योग्य आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि shubha's cooking stopला सबस्क्राईब करा.